आलूर जिल्हा परिषद गटात आप्पासाहेब पाटील या अपक्ष उमेदवाराकरिता मतदारच थेट प्रचाराच्या मैदानात उतरले. चला तर मग मित्रांनो, पाहूयात नेमकी बातमी काय आहे. आलूर जिल्हा परिषद गटात अपक्ष उमेदवार आप्पासाहेब पाटील यांच्या प्रचाराला केवळ राजकीय पाठिंबा नाही, तर माणुसकीची आणि विश्वासाची साथ मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे सत्तेपेक्षा माणूस महत्त्वाचा या भावनेने आप्पासाहेब पाटील यांच्याकडे मतदारांच्या माध्यमातून पाहिले जात आहे. मागील अनेक वर्षांपासून आप्पासाहेब पाटील यांनी मतदारसंघातील अनेक गावात केलेल्या विकासात्मक कामांचा दाखला देत अनेक मतदार स्वतःच त्यांच्या बाजूने बोलताना दिसत आहेत.
नमस्कार. प्रत्येक बेळंबवासियांना माझा सप्रेम नमस्कार. जिथेपर्यंत माझा आवाज पोहोचतोय तिथे सगळ्यांना नमस्कार. जे माझा आवाज ऐकतात त्यांना एक गुरुमंत्र द्यायला लागलाय. एक असा मंत्र जे विकासाच्या दृष्टीने तुमच्या 5 वर्ष उज्ज्वल होणार आहे. एक असं दृश्य, एक असं चिन्ह जो तुम्हाला अगदी वेगाने तुमच्या विकासापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे बस चिन्ह असतो. आणि हा चिन्ह म्हणजे आप्पासाहेबजी पाटील घेऊन उभे. तुम्हाला माहिती असेल, कुठल्याही पदावर नसताना आजपर्यंत त्यांनी ज्या वेगाने विकास केलं, त्या वेगाने त्यांनी काम केलं, त्या वेगाने त्यांनी अहोरात्र फक्त आणि फक्त मतदारासाठी आणि जनतेसाठी लढत राहिले. असे व्यक्तिमत्व म्हणजे आप्पासाहेबजी पाटील. अहो, त्यांना बस मिळणं हे निश्चितच होणार, कारण त्याचा वेगच तितका होता. शिट्टी वाजून बाकी गोष्टी करण्यापेक्षा बस घेऊन वेगवान विकास करणं, समाजकारण करणं म्हणजे खरं राजकारण म्हणणारे असे आपले आप्पासाहेबजी पाटील, चिन्ह बस. येत्या 7 तारखेला ते 7 बॅलट क्रमांक 7 समोरील बटन दाबून तुमची बहुमूल्य साथ त्यांना द्यायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण आप्पासाहेबजी पाटील चिन्ह बस निवडतोय म्हणजे आपण त्यांच्या विकासाला निवडतोय, आपला होणारा विकास निवडतोय, यात काही शंका मला नाहीये. तुम्हाला प्रत्येक मतदारांच्या कित्येक अडचणी आजपर्यंत कानावर पडल्या, पण मी पहिल्यांदा या प्रभागात काम करत असताना, या प्रचारार्थ धामधुमीच्या काळात मी गावोगावी फिरत असताना जो काही पद्धतीचं माझ्या कानावरती विकासाच्या गोष्टी पडतायत, जे काही कल्पना, जे काही विचार, जे काही गोष्टी आप्पासाहेबांबद्दल माझ्या कानावरती पडतायत, त्यानुसार मला पूर्णपणे खात्री आहे की आपण आप्पासाहेब पाटील हे व्यक्तिमत्व निवडणार आहेत. कारण त्यांनी कुठल्याही पदावर नसताना बेळंबमध्ये कित्येक मठापासूनचा रस्ता असेल, जवळपासूनचा येणारा जो मधला ग्रामपंचायतच्या समोरचा रस्ता असेल, त्याचबरोबर ज्या पद्धतीने त्यांनी अनेक रस्त्याची कामं, मुरुमला जाणारा मधल्या मार्गाचा जो 1 किलोमीटरचा रस्ता पूर्ण केला, मग तुम्ही प्रत्येकाला विचारून बघा, त्या 1 किलोमीटर प्रभागात असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा किती मोठा फायदा झाला असेल, एकदा विचार करून बघा. अहो, तुमचं मतदान वाया यामुळे जातंय कारण तुम्ही एक योग्य नेतृत्व निवडत नाही, कारण आपण तिथंच तर गल्लत करतो. मोठा पक्ष, मोठा उमेदवार, मोठं व्यक्तिमत्व यातच गुंतून राहतो. पण यावेळेस आपण ती गफलत करायची नाही, यावेळेस चूक आपण ती करायची नाही, कारण आपण एक योग्य, एक धारदार एक विकासाच्या दृष्टिकोनातून काम करणार नेतृत्व निवडणार आहेत आणि ते नेतृत्व म्हणजे आप्पासाहेबजी पाटील. यात तुम्हालाही काही शंका नाही आणि मलाही काही शंका नाही. अहो बस म्हणजे वेग, अहो बस म्हणजे वेग, बस म्हणजे विश्वास आणि बस म्हणजे तोच सुवास जो विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या प्रभागात दरवळणार आहे. आणि हा सुवास दरवळत राहण्यासाठी, हा विकास घडवून आणण्यासाठी आप्पासाहेबजी पाटील हे एकमेव उमेदवार, हे एकमेव नेतृत्व, असं धारदार नेतृत्व ती एकच व्यक्ती असू शकते. कारण बेळंब कोथळी इथून खूप जवळ आहे, पण अगदी कोथळीचे सरपंच असो, त्यानंतर माजी सरपंच म्हणून नाव असो, ते त्यांचा प्रभाग सोडून किंवा प्रभागात अहो पंचायत समितीसाठी ते काम करत होते, जिल्हा परिषदेसाठी ते काम करत होते, अशातला कुठलाच भाग नाही. कारण ते जेव्हा जेव्हा ग्रामपंचायताचे ते सरपंच होते, त्यानंतर माजी सरपंच होते, तेव्हा सुद्धा प्रभागात असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा, प्रभागातल्या असताना सुद्धा नसताना सुद्धा प्रत्येक मतदाराच्या हाकेला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणून ती ओळखली जाते. आलूर सारख्या भागात गेलो तिथं फक्त त्यांचं कौतुक, अहो बोलती तर होणारच, ज्या गावचे सुपुत्र तिथं तर त्यांना अंतर भेटणारच नाही. जवळग्यात ज्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, केसर जवळग्यात त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं तिथूनही त्यांना काम भेटेल. मला अपेक्षा आहे, मला विनंती आहे की बेळंब शहरामधून सुद्धा, या बेळंब गावामधून सुद्धा त्यांना जास्तीत जास्त मतदान पडेल यात मी आशा बाळगतो, असा विश्वास बाळगतो. कारण तुम्हाला विकासाची खूप गरज आहे, यात काहीही शंका आपल्याला नाहीये. जसं की तुम्हाला माहिती असेल, कुठल्याही पदावर नसताना तरी तुमच्या गावची तर कामं केली, केसर जवळगा असेल, बेळंब असेल, कोथळी असेल, असा प्रत्येक प्रभागात काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. यात कुठलीही शंका कुणालाच नाहीये, यात मलाही काही शंका नाही. अहो मी केसर जवळग्याच आहे, मी याच प्रभागाचा एक मतदार आहे, म्हणून मला विकास आहे. मी तरी केलाय विकासाचा सुवास, मी तरी केलाय विकासाची आशा, मी तरी ठेवलंय विकासाची आस, कारण ती व्यक्तिमत्वच तेवढी खास आहे. आप्पासाहेब पाटील व्यक्तिमत्वच तितकी खास आहे, यात काही शंका तुम्हाला मला नसली पाहिजे. आता जर विकास घडवायचा असेल, आता जर परिवर्तन घडवायचं असेल, आता जर तुमच्या प्रत्येक घरासमोरून प्रत्येक मतदाराला ही अडचण असते, आपल्या घरासमोरील अडचणी, आपल्या घरासमोर सांडपाण्याची समस्या, आपल्या प्रत्येकाच्या रस्त्याची समस्या, आपल्या वैयक्तिक समस्या, आपल्या सामाजिक समस्या, आपल्या सांस्कृतिक समस्या आणि त्यासोबत आपल्या क्रीडा असेल, प्रत्येक क्षेत्रातील समस्यावरती मात म्हणून आप्पासाहेबजी पाटील हे एकमेव नेतृत्वच काम करू शकते. यात कुठलीही शंका तुम्हाला मला नसलं पाहिजे. यावेळेस आपलं मतदान वाया जाणार नाही यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यायचंय. आपणच नाही, इथं प्रत्येक व्यक्ती त्यांच्या लेवलला प्रचार करायचा आहे, कारण तुम्ही स्वार्थी व्हायचंय. स्वार्थ या गोष्टीचा तुमच्या विकासाचा, स्वार्थ या गोष्टीचा तुमचा तो विकास जो मागच्या 5 वर्षात झाला नाही, स्वार्थ त्या विकासाचा जिथं आपण अडचण घेऊन सहजपणे जाऊ शकतो अशी व्यक्तिमत्व निवडण्याचा. आणि हा स्वार्थ साधून घ्यायचा असेल तर चिन्ह बस निवडायचंय आणि येत्या 7 तारखेला सकाळी 7:30 ते 5च्या दरम्यान जाऊन बस चिन्ह निवडायचंय. आणि म्हणतात ना, 7 नंबर हे सगळ्यात लकी असतं, 7 नंबर हे युनिव्हर्सल असतं, 7 नंबर म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, 7 नंबर हे मॅजिकल नंबर म्हणून ओळखलं जातं. म्हणूनच येत्या 7 तारखेला बॅलेट क्रमांक 7 आणि आपलं एकमेकांची मिळून दिलेली 7 असे 3 7 मिळून बनतं, कारण इंद्रधनुष्याचा रंग सुद्धा 7 मानला जातो.
प्रत्येक गोष्टीत 7 नंबर मौल्यवान मानला जातो. म्हणून 7 तारीख, बॅलेट क्रमांक 7 आणि तुमचं बहुमूल्य साथ, बहुमूल्य विकासाची साथ, बहुमूल्य परिवर्तनाची साथ म्हणून आपण आप्पासाहेबजी पाटीलच निवडायचंय. यात तुम्हाला कुठलाही विचार करायचा नाही. येत्या 7 तारखेला अगदी शांत डोक्याने घरातून बाहेर पडायचंय आणि आप्पासाहेबजी पाटीलला चिन्ह बस समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून देणार आहेत. कारण आप्पासाहेब पाटील म्हणजे विकास, आप्पासाहेब पाटील म्हणजे परिवर्तन, आप्पासाहेब पाटील म्हणजे समाजकारण. एवढंच माफक शब्द बोलून मी इथंच थांबतो, कारण हा संदेश बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. हा संदेश, हा परिवर्तन बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला पुढेही जायचंय. मला माहिती आहे आता कुठलीही शंका उरली नाही. माझा आवाज जिथपर्यंत पोहोचलाय तर प्रत्येकाने परिवर्तनालाच आपण निवडून देणार आहेत, यात मला कुठलीही शंका नाही. म्हणूनच म्हणतो आप्पासाहेब पाटील म्हणजे विकास, आप्पासाहेब पाटील म्हणजे विकास.
आलूर गटातील रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा सोडवण्यासाठी आणि अडचणीच्या वेळी धावून येणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे.
धन्यवाद.
आमच्यासाठी नेहमी उभा राहणारा माणूस अशी भावना अनेक मतदार राजांच्या शब्दातून व्यक्त होत आहे. त्यामुळे त्यांच्या विजयासाठी आज मतदारच पुढाकार घेऊन थेट प्रचाराच्या मैदानात उतरल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. या गटात एकूण 8 उमेदवार निवडणूक रंगणात असले तरी ही निवडणूक स्थानिक चेहरा विरुद्ध बाहेरून लादलेला गेटकेन उमेदवार अशी चर्चा कायम होत आहे, हे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार असणाऱ्या आप्पासाहेब पाटील यांना स्थानिक चेहरा म्हणून अधिकच सहानुभूती मिळत असल्याचे चित्र स्थानिक भागात फिरत असताना, ग्राउंड रिपोर्ट करत असताना स्पष्ट दिसून येत आहे. सत्तेपेक्षा माणूस महत्त्वाचा अशी भूमिका घेत मतदारांनी आप्पासाहेब पाटील यांनाच विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला असल्याचे दिसून येत आहे. या वाढत्या जनसमर्थनामुळे विरोधकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. याबाबत मतदारांशी संवाद साधताना बहुसंख्य मतदारांनी आप्पासाहेब पाटील यांच्या बाजूनेच आपले मत स्पष्ट पद्धतीने मांडले असल्याचे दिसून येत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.